Athavles Paramparik Chavicha Udyog. मिठाईची दुकानं आता अक्षरशः गल्लीबोळात दिसतात. त्या दुकानांमध्ये अनेक प्रकारची मिठाई मिळते, पण पारंपरिक घरगुती चवीचे खास मराठी पदार्थ अशा दुकानांमध्ये अभावानंच मिळतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर मिठाईच्या दुकानात बर्फी मिळते, पण वडी नाही. अशा खास घरगुती चवीच्या पदार्थांचा उद्योग गेली अनेक वर्ष यशस्वीरित्या करणारे आठवले कुटुंब आणि त्यांचा व्यवसाय याविषयी जाणून घेऊया. आईच्या हातच्या चिवड्याची सर कशालाच नाही. वड्या कराव्या तर आमच्या मामीनच. अहो, जोशी वहिनींच्या चकल्यांसारख्या खुसखुशीत चकल्या आजवर कुठंच खायला मिळाल्या नाहीत. असे संवाद आता फारसे ऐकायला मिळत नाहीत. त्याचं कारण असं की चिवडा, चकल्या, वड्या असे वेळ खाणारे आणि कौशल्य लागणारे पदार्थ बनवणाऱ्या आई, मामी, वहिनी या नोकरी आणि उद्योगात गुंतल्या. दैनंदिन घरकाम आणि ऑफिस सांभाळताना त्यांची वेळेची कसरत सुरू झाली. त्यामुळे जास्तीचे काही पदार्थ करणं मनात असूनही त्यांना शक्य होईनासं झालं. आठवले कुटुंबियांना यातच उद्योजकतेच्या संधी गवसल्या आणि उभा राहिला एक रुचकर उद्योग. आज कोटींची उलाढाल करत असलेल्या या उद्योगाचा प्रवास सुरुवातीपासूनच रंजक, रोचक आणि नक्कीच प्रेरणादायी आहे. सुशीलाबाई आणि पुरुषोत्तम आठवले या दाम्पत्यानं मुंबईतल्या गिरगावात या उद्योगाची सुरुवात आपल्या घरातून केली. सुशीलाबाई एक सुगरण गृहिणी होत्या. त्यांच्या हाताला चव होती. काजूवडी आणि इतर वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या करून
Sample complete. Ready to continue?